कारण माझी एक फ्रेंड आहे मुंबईची, तर तिच्यासोबत मी व्हिडिओ वगैरे बनवणार आहे. कारण त्याच्यामध्ये जे जुनं बिझनेस स्टार्ट केला होता त्याचा काय जास्त यूज होत नव्हता, तर विचार करतो ते हे पण यूज करणारच. तर आता हे धुवायला बघा पूर्ण. हाय गाईज, कसं तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगले असाल. पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉग सर्वांचं मोस्ट welcome. सर्वांना गुड मॉर्निंग, जय श्रीराम. तर बघा फ्रेश मॉर्निंग आणि माझा ब्लॉग आजचा स्टार्ट झालेला आहे. तर आज बघायला गेलं तर सकाळ सकाळी ब्लॉग करायला लागलो आहे, कारण सकाळी म्हणजे बघायला गेलं तर आज नऊ वाजलेत आणि नऊ वाजता ब्लॉग पूर्ण स्टार्ट केलेला आहे. तर गाईज बघायला गेलं तर आज परत इकडेच चालू आहे, जिथे मी जर जिथे मी काम वगैरे करतो आहे तिथेच आलो आहे. कारण माझं सध्या आता इथेच इथलीच रुटीन बनलेली आहे, कुठे जायचं बाहेर नाही, कारण पाऊस पण आहे त्यामुळे कुठे जाऊ शकत नाही. पण सध्या आता इथेच रुटीन बनली आहे पूर्ण, तर इथेच असतो आहे. आणि थोडं आता नवरात्र पण स्टार्ट झालेले आहे, त्याच्यामुळे कुठे जाऊ शकत नाही. पण आज कदाचित प्लॅनिंग झालेली आहे की आज नवरात्र वगैरे आजचा बघायला गेलं तर तिसरा दिवस आहे, तर आज कदाचित जाऊ शकतो संध्याकाळी प्लॅनिंग झाली तर. पण गेलो तर तुम्हाला नक्कीच मी ब्लॉगमध्ये दाखवणारच. आणि तुम्ही बोलत असाल का यार मी एकटाच ब्लॉग वगैरे करतोय आणि ते तेच बघून मी तुम्ही पण कंटाळत असाल आणि तुम्हाला मजा तुम्हाला व्हिडिओ बघायला मजा येत नसेल, तर सेट केलं आहे की मी, कारण माझी एक फ्रेंड आहे मुंबईची, तर तिच्यासोबत मी व्हिडिओ वगैरे बनवणार आहे. कारण त्याच्यामध्ये व्हिडिओ ते कसे बनवणार ते पण मला माहीत नाही, पण त्याच्यासोबत मी व्हिडिओ व्हिडिओ वगैरे बनवणार आहे. तर तिला मी बोललो आहे, कारण इन्स्टा इन्स्टावरती फ्रेंड आलेली आहे. तर बघूया आता सध्या तिला भेटलो वगैरे नाही मिळत, पण सध्या चॅटिंगवरती तिचं बोलणं वगैरे झालं त्याच्यासोबत. पण तिला मी बोललेलो आहे की आपण व्हिडिओ वगैरे सोबत बनवूया, तर ती बोलली येस तर बोलली आहे, पण समोर गेल्यानंतर समजेल की एक्झॅक्टली काय आहे काय नाही ते. ती सध्या जॉब वगैरे करते मुंबईमध्येच, पण बघूया आता तिला भेटल्यानंतर समजेल की एक्झॅक्टली काय करायचं काय नाही ते. तर जस्ट फ्रेंड आहे, दुसरं काय नाही मिळत, बस फ्रेंडशिपमध्ये जशी बोलतो वगैरे. पण तिला मी सांगितले की असंच आपण करू शकतो, तर हां करू शकतो, ते तिने एक्सेप्ट केलेलं आहे. पण बघूया पुढे काय काय नाही. तर तुम्हाला आता मजेशीर व्हिडिओ बघायला तुम्हाला भेटणारच त्याच्या पुढे. मग सध्या आता पाऊस वगैरे आहे आणि बघायला तर माझं पण इथले काम वगैरे बाकी पेंडिंगला आहे, तर ते काम पूर्ण होऊ दे पूर्ण कंप्लीट, कारण जे पेंडिंगला काम आहे, कारण पाऊस आहे त्याच्यामुळे काम पूर्ण होत नाही, मग ते पेंडिंगला राहिले आहे, तर पेंडिंगला राहिले ते काम पूर्ण कंप्लीट करणारच मी. पण आता दोन तीन दिवस थोडं पाऊस कमी होत आहे, पण पावसाचं पाऊस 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 करण्यापेक्षा जे पण आहे चालू करतो आहे, जे पण काम बाकी आहे करायचं राहिले, कारण जेवढं लवकर काम पूर्ण होणार तेवढं लवकर माझं हे पण मी स्टार्ट करू शकतो आणि बाहेर पण जे बिझनेस स्टार्ट केलं ते पण करू शकतो. आणि मला हे व्हिडिओचं व्हिडिओ व्हिडिओ बनायला ते पण व्हिडिओ बनवण्यासाठी पण मला वेळ भेटू शकते. तर लवकरात लवकर मी कंप्लीट करतो आहे. पाऊस खूप पडेल नाही पडेल याची गॅरंटी नाही आहे, तर बघूया आता ज्या हिशोबाने. पण आज पण ते छोटं मोठं काम आहे ते पुढं कंप्लीट करतो आहे. आणि उद्या पण जे पण कंपाऊंड करायचं आहे, जे नेट वगैरे आणून ठेवलेलं आहे ते लावायचं, पूर्ण क कंप्लीट करायचं आहे, ते करणारच. तर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आणि खूप लवकरात लवकर त्यासोबत मी व्हिडिओ तुम्हाला बघायला खूप लवकरात लवकर मी व्हिडिओ त्यासोबत बनवणारच, ते तुम्हाला बघायला भेटणारच कसं काय करतो काय नाही, पण ते फिक्स झालेलं नाही मिळत का कधी व्हिडिओ बनवायचं काय करायचं ते. तर आज त्यासोबत इंस्टावरती बोलणं वगैरे होणारच, कारण नंबर दुसऱ्याला शेअर नाही केलेले आहेत. तर आज बोलणं होणारच संध्याकाळी, जेव्हा पण फ्री वगैरे होणार मी आणि ती पण फ्री वगैरे असणार त्यावेळेला मेसेज मी करणार. जेव्हा पण जे पण काही होईल ते तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. आणि एक्झॅक्टली मी पण मला पण असं काहीतरी वाटतं काहीतरी अलग करावं काहीतरी, कारण मीच व्हिडिओमध्ये असतो तर तुम्हाला मजा येत नाही बघण्यासाठी, आणि तर तुम्हाला काहीतरी अलग काहीतरी बघायला भेटेलच, कारण मुंबईमध्ये राहते ती. तर एक्झॅक्टली कुठली काय आहे काय नाही, पण मुंबईमध्ये राहते असे बोलली, पण तिला भेटल्यानंतर समोरासमोर समजेल प्रत्यक्षात की ती कुठली आहे काय आहे, कारण तिचं शॉर्टकट नाव मला माहिती आहे, पण एवढं पण तुम्हाला मी शेअर नाही करणार, तुम्हाला प्रत्यक्षात मी तिला दाखवणार सोबत तिच्या आणि व्हिडिओ बनणार. तर चला गाईज, पहिले काम वगैरे आहे ते कंप्लीट करतोय. आणि हा गाईज कोणी माझ्या व्हिडिओ बनवतो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पहिले काम जे आहे ते करतो कंप्लीट, कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे. कारण हे बघा, तर कदाचित पाऊस येऊ शकतो, नाही पण येऊ शकतो, पण जे पण हे काम ते कंप्लीट, कारण पावसाचं जास्त वेट नाही. कारण आता बघायला गेलं तर मी सात आठ दिवस पाऊस आहे पाऊस आहे पाऊस आहे, घरचे बोलतात सर्व बोलतात का पाऊस येते तर करू नकोस, तर त्याच्यामुळे मी पण एक दिवस दोन दिवस एक दिवस दोन दिवस थांबलो आहे. ते बोलतो ना रिक्स घ्यायला लागेल, रिक्स आहे तर सक्सेस आहे, रिक्स घ्या, रिक्स घेतोयच आणि कंप्लीट करणारच, कारण खूप सारं काम बाकी आहे, त्याच करतो कंप्लीट. आणि उद्या जे पण कंप्लीट करतो, नाही तर मला राहण्यासाठी पण बनवायचं आहे, ते पण अर्धं बनवून ठेवलं, अर्धं बनवायचं बाकी, कारण पाऊस आहे त्याच्यामुळे काय बनवू शकलो नाही, ते पण आज कंप्लीट करतो आहे. तर चला काहीच पहिले नाश्ता वगैरे केला मी लवकरच नाश्ता करेन, कारण मी कारण का मी सहा वाजता सुटतो आहे, त्याच्यामुळे नाश्ता वगैरे लवकर होतो माझा, साडेसात वाजता नाश्ता वगैरे होऊन फ्री होतो आहे. आणि बघायला गेलं तर मी यूट्यूब चॅनलवरती कधी लाँग टाईम म्हणजे लाँग टाईम कधी लाईव्ह आलोच नाही. तर विचार केलेला आता मध्ये मध्ये मी दोन तीन वेळा लाईव्ह आलो होतो, पण त्याच्यामध्ये कसं लाईव्ह होतं काय तर ते मला परफेक्ट माहिती नव्हतं. पण आता डिसाईड केलं आहे की एक दिवशी मी सात दिवसामध्ये सात दिवसामध्ये एकदा दोनदा मी लाईव्ह यूट्यूबवरती येणारच. तर ती डेट फिक्स नाही केलेली कधी लाईव्ह येणार येणारच. तर तुम्हाला मी आज संध्याकाळपर्यंत डेट फिक्स करून किंवा कोणत्या दिवशी मी लाईव्ह येणार प्रत्येक वेळेला तुम्हाला मी कन्फर्म सांगणारच.
A few moments later.
जे जुना बिझनेस स्टार्ट केला होता त्याचा काय जास्त यूज होत नव्हता, तर विचार करतो ते हे पण यूज करणारच. तर आता हे धुवायला बघा पूर्ण, तर हे धुवायचं आहे, तर धुतो. आणि शेतावर बघा भात किती हिरवगार झालेला आहे. तर शेतावर आले आणि आई धुवायला आले, त्या आईला धुवायला द्यायचं आहे. तर बघा हे ड्रेसकोट आणि पुराण्या ड्रेसकोटमध्ये परत आता येणार, तुम्हाला बघायला भेटणारच, कारण बिझनेस स्टार्ट केलं आहे. तर ते स्टार्ट म्हणजे पहिले स्टार्टपासूनच करायचो मी, मध्ये स्टॉप केला होता, तर ते एकदम हे हा ठेवला होता, तर ते तुम्हाला बघायला भेटणारच. आता पुन्हा रेडी होतो आहे, कारण कदाचित या पुढच्या महिन्यात बारा तारखेला प्रोग्राम आहे मुंबईमध्ये, तर तिथे जायचं आहे, त्यासाठी पुन्हा रेडी होऊन राहतो आहे. आणि ट्रेनिंग वगैरे पण असते वाड्यामध्येच, तर त्यासाठी पण जावं लागते. तर हे पुन्हा धुवून ठेवतो आहे, कारण मध्ये यूज करत नव्हतो, तर आता हे यूज करणार.
तर गाईच भात बघू शकता तुम्ही, पूर्ण हिरवगार झालेलं आहे. हे बघा पूर्ण हे शेत आणि समोर ते रस्ता आमचा मेन रस्ता आहे आणि पूर्ण इकडे वरपर्यंत शेती आहे. तर अशा प्रकारे इथे आलो होतो. हा मी आंबा लावलेला आहे. या आंब्याला मिनिमम तीन वर्ष आले असेल, तीन वर्षामध्ये एवढा मोठा झालेला आहे आणि होत राहणार मोठा. तर बघायला गेलं तर मी झाडे खूप असे खूप झाडे लावलेली आहेत आणि त्याला कारण झाडं लावायला मला खूप शौक आहे. दरवर्षी मी दहा पंधरा झाडं तर असंच लावतो आहे. तर हे पण लावलेलं आहे. त्याला तर शेतावर आता पूर्ण फिरतो वगैरे, पूर्ण बघतोय कुठे काय झालं आहे काय नाही. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला मी भेटतो. पाऊस तर पडतो अजून, तरी पण बघा पूर्ण पावसामध्ये हे बघा पूर्ण भात रेडी झालं आहे. हे बघा पूर्ण हिरवगार झालं आहे, बघा झाले ना पूर्ण हिरवगार. तर अजून पावसाला तर खूप वेळ आहे, तरी पण भात झालेला आहे आणि हे खूप लवकर होणार होणार आणि खूप लवकर होणार, कारण लेट लावलं तरी पण लवकर होणार. तर हा एंडिंगचा पाऊस आहे, तर पावसामध्ये सांगू शकत नाही काय होऊ शकते काय नाही. तर काय बघा पूर्ण हिरवगार. तर चला वगैरे घरी आपण आता. तर घरचं तर आज ऊन खूप कडक पडलेलं आहे. कडक म्हणजे का सांगू शकत नाही, पाऊस येईल का नाही येणार. तर बघा पूर्ण ऊन पडलं आहे ना. तर बोलतात ना सकाळचं ऊन पण चांगलं असतं, खूप चांगलं असते, पण थोडा टाईम झालेला आहे. आणि हे बघा सूर्य वगैरे किती वरती आलेलं आहे बघू शकता. हे बघा, आणि ढग पण बघा किती छान निघाला आहे ढग त्याच्यात सूर्याच्या साईडला, किती भारी वाटते बघा, आहे ना. तर गाईच तर काय चला आता पहिले आलो, पहिले काम वगैरे करतो कंप्लीट, कारण काम तेच ते तुम्हाला का दाखवू शक काय दाखवणारच, कारण तेच तेच काम तुम्ही बघून कंटाळणार. तर जे बाकी पेंडिंगला काम राहिले तेच काम आहे, ते तुम्हाला काय दाखवून ते तेच मजा नाही येत. तर तुम्ही नवीन काम काय जे असेल ते तुम्हाला मी नक्कीच दाखवणारच. तर मध्ये आता बघायला गेलं तर तब्येत पण खराब झाली होती, तर दवाखान्यामध्ये जाऊन आलो होतो. तर माहिती नाही काय झालं होतं, पण थोडं झालं ठीकठाक वगैरे झालेलं आहे, चांगलं आलेलं आहे. तर करतोय, कारण लवकरात लवकरही मला बिझनेस स्टार्टअप करायचं आहे, कारण हे करेन तर कर बाहेरचं पण मी करू शकतो. आणि हे केलं तर घरी कसं घरचे असतात, घरची माणसं ते घरी हे बघू शकतात. मला काय असं प्रत्यक्ष इथं राहावं नाही लागणार, मी इथेच राहून ते करेन, कारण घरचे पण बघू शकतात. कारण सकाळी जे पण जे असतं ते मी पूर्ण घरचे जे पण राहतील, आई राहील, वडील राहतील, त्यांना मी ते पूर्ण सांगून ठेवेन कसं करायचं काय करायचं, आणि पूर्ण जे पण असेल ते पूर्ण मी ठेवून जाऊ शकतो, पूर्ण दिवस बाहेर राहू शकतो. तर <clears throat> पहिले लवकर मी कंप्लीट कंप्लीट करतो आहे. ठीक आहे, चला मग तुम्हाला भेटतोय ब्रेक के बाद.
तर मी हे बनवलं आहे माझ्यासाठी राहण्यासाठी. तर इथेच होतं तर एक लहान लहान मुंग्यांचं घर आहे. तर ते घर मी तोडलं नव्हतं, तिथे नुसती माती टाकली होती, भर टाकलं होतं. तर तुम्हाला दाखवतोय.
हे बघा, वाटतं ना सगळं सापाचं वारुळच आहे, पण सापाचं वारुळ नाही आहे. हे बघा, लहान लहान मुंग्यांचं घर आहे. हे बघा कसं दिसतंय, दिसतंय ना? बघा ते लहान लहान मुंग्याच्यामध्ये बघा पूर्ण आतमध्ये याचं एक वारुळ आहे, बघू शकता ना? बघा पूर्ण.
तर हे मी तोडलंच नाही, तर मी सट ठेवलं होतं ते. का तोडलं नाही? कारण बोलतात ना, कुणाचं घर तोडून स्वतःचं घर नाही बांधायचं. तर ते मी तोडलं नव्हतं, फक्त नॉर्मल भर टाकली होती त्याच्यावरती. तर ते पूर्ण ते वापरून पूर्ण परत ते घर बनवलं. तिथे मी राहणारच, कारण ते पण राहणार इथे, मी पण राहणार इथेच. तर कुणाचं घर तोडून का बनवायचं ते नुसतंच, तर पाप लागतात. त्याच्यासाठी मी ते तोडलंच नाही. तर ते एवढं मेहनत करून बनवलं आहे, तर ते का तोडायचं नुसतं बिसतं. ते तोडलंच नाही, राहू दे ते त्याचंच त्याच्या हिशोबाने त्याच्या हिशोबाने ते करणार, माझ्या हिशोबाने मी करत आहे. तर भारी वाटते आणि बघायला भारी वाटते बनवलं तर ते. स्टार्टिंगला खूप मोठं होतं, पण ते मी माती टाकली थोडं, ते साईडला ते होतं, ते पूर्ण मातीने काढलं आहे. पण जे मेन आहे ते ते बाहेर पूर्ण बनवलं आहे. आणि पूर्ण याच्यावरती मी सिमेंटचं बनवलं आहे आणि त्यांचं जेवढं घर आहे तेवढं ते मी ठेवणार आहे त्यांच्यासाठी तेवढंच. तर गाईज, आजचं काम झालं कंप्लीट. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे, हे बघा पाठीमागं पूर्ण, या साईडला बघा, हे पूर्ण पाठीमागं. तर पाठीमागे बघा पूर्ण काम कंप्लीट झालेलं आहे आजचं. नेट वगैरे पण लावलेलं आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण उद्या व्हिडिओ येणारच. तर आज काम केल्याने बघा पूर्ण एकदम पूर्ण टी शर्ट भिजत तिथपर्यंत काम वगैरे केलेलं आहे. तर आज काम खूप जास्त आलेलं आहे. तर तुम्हाला उद्या पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणारच की काय काय मी केलं आहे, कसं केलं आहे ते. ठीक आहे. तर गाईज, माझा ब्लॉग मी इथेच एंड करतो आहे. आणि आणि गाईज, माझा कोणी व्हिडिओ बघणार तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर तुम्ही तर तुम्ही व्हिडिओ बघता पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर तुम्ही गाईज चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला गाईज, माझा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके.